Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वृद्धावर कोयत्याने हल्ला करून दागिने चोरणारे दोघे गजाआड, दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. चंदगड व गडहिंग्लज परिसरात निर्जनस्थळी वृद्धावर हल्ला करून दागिने चोरणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावे देवेंद्र दिगंबर पताडे वय एकोणीस, राहणार हळ्ळी, तालुका गडहिंग्लज व बाळू परशुराम नाईक वय अठ्ठावीस, राहणार नाईकवाडी, जरळी, तालुका गडहिंग्लज असे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे व समीर कांबळे यांच्या पथकाने C C T V footage आणि खबऱ्याच्या आधारे तपास करून दोघांचा शोध घेतला. बुधवारी आरोपी अप्पासाहेब नल्लवडे सहकारी साखर कारखाना परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना दुचाकीसह अटक केली. तपासात दोघांनी निहूर येथे पाणी पिण्याच्या बाह्याने घरात शिरून वृद्धेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावल्याची आणि कोयत्याने हल्ला करून तिला जखमी केल्याची कबुली दिली. तसेच गडहिंग्लज परिसरातही एका वृद्धेवर चाकूने हल्ला करून दागिने लंपास केल्याचे उघड झाले आहे. त्यांच्याकडून चौदा ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, बोरमाळ, दोन मोबाईल हँडसेट आणि एक दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.